पेन्शनपुऱ्यात महाविकास आघाडीची कॉर्नर सभा संपन्न. मटका दारूची सुविधा नको असेल तर बांगरला हरवा, विनायक भिसे यांचा थेट हल्लाबोल. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ हिंगोलीतील पेन्शनपुरा भागातील मेहरा चौक येथे महाविकास आघाडीची कॉर्नर सभा झाली. या सभेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोधकांवर, विशेषतः कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्यावर घणाघाती टीका करत त्यांचा धोबीपछाड केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विनायक भिसे यांनी आपल्या भाषणात आमदार संतोष बांगर यांच्या अनेक कारनाम्यांचा पर्दाफाश केला. भिसे म्हणाले, जर त्यांचा म्हणजेच शिंदे गट नगराध्यक्ष निवडून आला तर घरपोच मटका आणि दारूची सुविधा होईल आणि अनेक कुटुंबाच्या कुटुंबे बर्बाद होतील. या लोकांना तुम्ही निवडून देणार का? भिसे यांनी पुढे सांगितले की शिवसेना शिंदे गटचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी त्यांच्या शेतात गेलेल्या एका शेतकऱ्याच्या बकऱ्या विकून खाल्ल्या. ही कोणती दादागिरी आहे? हे लोक स्वतःच आतंकवादी आहेत. एका भाषणात ते म्हणजेच बांगर म्हणाले की मुस्लिमांचे मतदान आम्हाला लागत नाही, परंतु आता त्यांना मुस्लिमांचे मत कसे काय चांगले वाटत आहे, असा थेट सवालही विनायक भिसे यांनी केला. दादागिरी आणि पैसा चालणार नाही. हे मुठभर लोक काही गल्लीपुरतेच मर्यादित आहेत, पण ते दादागिरीच्या भरवशावर आणि पैशाच्या जोरावर पूर्ण जिल्ह्यावर राज्य करत आहेत. या दादागिरीला संपवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत आणि आम्हाला तुमची साथ हवी आहे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी या कॉर्नर सभेला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पासाहेब, शिवाजी माने, वसीम देशमुख, संदेश देशमुख, पठाण मुजीब, खलील बेलदार, गोपू पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या नेत्यांनीही सत्ताधारी पक्षाच्या मनमानी कारभारावर टीका करत जनतेने आता परिवर्तनासाठी महाविकास आघाडीला साथ देण्याचे आवाहन केले. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.